मित्र होते. पंधरा ते वीस वर्षापासून आम्ही एकमेकांचे मित्र असून कुठल्याही कामात असू दे, एक मला असं वाटतं सोलापूर महानगरपालिकेचा अभ्यास हरपला असं मला वाटतं आहे. आज कोटे कुटुंबामध्ये असला अपघात झाला, मी त्या कोटे कुटुंबामध्ये सामील असून देवानी आज त्यांचं मरण म्हणजे असं चांगल्या ठिकाणी आज कुंभमेळाव्याच्या ठिकाणी त्यांचं हे झालं, असं नशीब कमी लोकाला येतं. कारण का महेश अण्णानं सोलापूर शहरामध्ये अनेक लोकांचं चांगलं काम केल्यामुळं आज त्यांना असलं मरण आलं. त्यांच्या आत्म्याला शांती लागो. माझ्यासाठी जर अण्णा माझ्या आर्थिक बाजूसाठी त्यांनी कामं केलेत, माझ्या मला असं दुःख होतं की मला त्यांच्याबद्दल काय सांगावं, असंच त्यांच्या आत्म्याला शांती द्यावं एवढंच सांगून मी दोन शब्द संपवतो.